अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही. एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळत नाही. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण आपल्या हजारो चुकांना माफ करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाहीत. विश्वातील असा एकच दरबार आहे जिथं कोणीच कधीच रिकाम्या हाताने परत येत नाही, तो म्हणजे आपल्या स्वामींचा दरबार. फक्त गरज आहे ती निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धेची. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश 3 लोकांना शेअर करा. तुमच्या मनातील इच्छा येत्या 31 तारखेपर्यंत पूर्ण होतील. स्वामींच्या आशीर्वादाने अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, हा संदेश विश्वास ठेवून 5 मिनिटं मनापासून ऐका. तुमच्या मनात जे चाललंय ते प्रत्यक्षात येणारच. फक्त मनामध्ये सकारात्मक विचार करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 102 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी महाराज म्हणतात, चांगल्या माणसाची पहिली आणि शेवटची ओळख हीच असते की ती अशाही लोकांचा सन्मान करते की ज्यांच्याकडून त्याला काहीही मिळण्याची आशा नसते. समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण समोरच्या व्यक्तीचं मन न दुखावता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड. स्वामी म्हणतात, बाळा, तुला वाटत असेल की प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असं म्हणतात, पण बाळा, प्रामाणिक राहणे हेच तर सर्वात मोठं यश आहे. मला समजून घेणं प्रत्येकाला जमणार नाही, कारण नात्यात दिखावा करून बोलणं मला जमत नाही आणि लोकांना खरं बोललेलं सहन होत नाही. स्वार्थी जगात तुला कोणी साथ देणार नाही. येथे लढणे देखील स्वबळावर आणि सावरणे देखील स्वबळावरच. आई वडिलांनी आपल्यासाठी उपासलेल्या कष्टाची जाणीव असली की माणूस आपोआप चांगल्या कर्माकडे वळतो. विश्वास ठेवा, एकटेपणा हा मतलबी आणि स्वार्थी लोकांपेक्षा लाखपटीने चांगला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे एक सत्य आहे, माणूस आणि नाती कधी बदलतील सांगता येत नाही. त्यामुळे आयुष्यात कधीच कोणावर जास्त विश्वास ठेवू नको. फार गंभीर होऊन जगू नकोस. हे विश्व करोडो वर्षांपासून आहे. कित्येक आले आणि कित्येक गेले. कुणा वाचून कुणाचे अडत नाही. आपली परिस्थिती आपल्यालाच बदलावी लागते. त्यामुळे लोक काय म्हणतील याचा विचार आणि आपण करायचा नसतो. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करायच्या नसतात. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतका देतो की मागायला काहीच उरत नाही. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, जे तुला देत आहेत.
पण मी ते दुःख कमी करू शकत नाही जे स्वतःच्या कर्माने जे दुःख तू ओढवून घेतलं आहेस त्यातील एक कणही दुःख मला कमी करता येणार नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे कर्म हे भोगावेच लागतात. लोक छोट्याशा गोष्टीवरून तुमची साथ सोडून देतात आणि देव थोड्याशा प्रार्थनेने तुमची साथ देतात. हवा जर ऋतूमध्ये बदल करू शकत असेल तर प्रार्थना पण अडचणीची वेळ बदलू शकतात. आपल्या आयुष्यामध्ये जे काही होतं ते कोणत्या तरी कारणामुळे होते. एकतर त्या गोष्टीतून तुम्हाला काहीतरी शिकवून जातात, नाहीतर काहीतरी बनवून जातात. आयुष्यामध्ये जेवढे शांत राहतात तेवढे मजबूत होतात, कारण लोखंड थंड झाल्यानंतर मजबूत होते. माणसाच्या चांगल्या वागण्यावर प्रत्येकजण शांत राहतो, पण चर्चा जर त्यांच्या वाईटपणावर करायची असेल तर बोलता न येणारे लोकसुद्धा बोलतात. लोखंडाला कोणीही नष्ट करू शकत नाही, फक्त त्याचा गंज त्याला नष्ट करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला पण दुसरं कोणीही नष्ट करू शकत नाही, पण त्यांचे विचार त्याला नष्ट करू शकतात. त्यामुळे विचार चांगले ठेवा, नक्कीच चांगले होईल. दुःख आपल्याला मजबूत बनवते, भीती आपल्याला बहादूर बनवते, अनुभव आपल्याला शिकवते. स्वार्थीपणामुळे जोडलेलं नातं काम पूर्ण होईपर्यंत टिकतात, पण मनापासून जोडलेले नाते शेवटच्या श्वासापर्यंत टिकतात. स्वामी महाराज म्हणतात की कोणालाही तू दुःख देऊन माझ्याकडून सुखाची अपेक्षा करू नका आणि तुम्ही कोणालाही एका क्षणाचंही सुख दिलं तर तुमच्या दुःखाची चिंता तुम्ही कधीच करू नका. सर्व काही माझ्यावर सोडून द्या. जे तुमच्या मनामध्ये आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा आणि जे दुसऱ्याच्या मनामध्ये आहे त्याला समजून घेण्याची समजदारी ठेवा. नाते कधीही तुटणार नाही. श्री स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 101 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, जेव्हा दुःख आणि कडू बोलणे तुम्ही सहन व्हायला लागते तेव्हा समजून घ्या आयुष्य जगायला शिकले. एवढे कमजोर बनू नका की कोणीही तुम्हाला तोडू शकेल, एवढे मजबूत बना की तुम्हाला तोडणारा स्वतःच तुटेल. आयुष्यामध्ये दोन लोकांपासून नेहमी तुम्ही लांब राहा, एक बिझी आणि दुसरा घमंडी. बिझी माणूस त्यांच्या मर्जीनुसार बोलेल आणि घमंडी त्याच्या स्वार्थासाठी बोलेल. म्हणून या दोन व्यक्तींपासून सदैव लांब राहा. तुमच्या आयुष्यामध्ये उत्साह, ध्येय आणि नियम नसतील तर त्याला आयुष्य जगणं नाही तर आयुष्य ढकलत नेणं असे म्हणतात. आयुष्य खूप काही शिकवते, थोडं रडवते, थोडं हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावरही भरोसा करू नका, कारण अंधारात आपली सावली पण आपली साथ सोडून देते.
स्वामी म्हणतात, बाळा, कधीही रडू नकोस. मनासारखे झाले नाही तर जे तुझ्या नशिबामध्ये लिहिलेले असेल ते होतेच. एक रस्ता बंद होण्यापूर्वी देव 10 रस्ते उघडून देतो. सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, तुमच्या खोट्या वागण्यावर, बोलण्यावर जे लोक तुमचे कौतुक करतात ते तुम्हाला बर्बाद करतील. जेव्हा कोणी मन दुखवते त्यावेळी चांगलं हे आहे की शांत राहा, कारण ज्यांना आपण उत्तर देत नाही त्यांना वेळ, नियती उत्तर देते. वाईटात वाईट काय होईल याचा विचार आपण नेहमीच करतो, पण चांगल्यात चांगले काय होईल याचा विचार आपण कधीही करत नाही. आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असेल तर परिस्थिती कितीही वाईट येऊ द्या, माणूस त्या परिस्थितीतून बाहेर निघतो. फक्त आपले विचार चांगले आणि सकारात्मक विचार असले पाहिजे, तेव्हाच आपण त्या परिस्थितीशी लढू शकतो आणि त्या वाईट परिस्थितीतून आपण बाहेर निघू शकतो. उगाच नाही होत कोणाबरोबरही आपली ओळख, कोणाकडून धडा मिळतो तर कोणाकडून ज्ञान मिळते. जे जीवनामध्ये सहजासहजी मिळते ते नेहमीच बरोबर राहत नाही आणि जे नेहमी बरोबर असते ते सहजासहजी मिळत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये झाडाची पानं वाळली तरीही पक्षी घरटं सोडत नाही, कारण त्यांना माहीत असते की परत पाऊस येणारच आणि झाडावर नवीन पाने येतील. जे झाले ते विसरून नवीन सुरुवात करा आणि गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याचं कोणीही नसतं त्याचा परमेश्वर असतो. जर माणसामध्ये काही करण्याची इच्छा असेल तर जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. चांगलं काम करत राहा, मग कोणी सन्मान करो किंवा ना करो, कारण सूर्योदय तेव्हाच होतो जेव्हा करोडो लोक झोपलेली असतात. ज्याप्रमाणे लोक मृत्यू पावलेल्या माणसाला खांदा देणं पुण्याचे समजतात, त्याचप्रमाणे जिवंत माणसाला मदत करणं पुण्याचे समजले असते तर आयुष्य जगणं खूप सोपं झालं असतं. आंधळे बहिरे बनून तुमच्या ध्येयावर लक्ष द्या. इथं इतके रिकामी लोक बसलेली असतात की जे स्वतःही काही करत नाहीत आणि दुसऱ्यांनाही काही करू देत नाहीत आणि त्यांचे मनोबलही तोडतात. गरीब राहिलात तरीही कोणीही लक्ष देणार नाही. मेहनत कराल तर सगळे हसतील, पण जेव्हा यशस्वी होता तेव्हा सगळे जळतील. जर परमेश्वर तुम्हाला जास्त वेळ वाट पाहायला लावत असतील तर तयार राहा, कारण ते तुम्हाला तुम्ही जे मागितले आहे त्यांच्यापेक्षा खूप जास्त देणार आहेत. विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर भेटूया नवीन मोटिवेशन संदेशासोबत, स्वामी संदेशासोबत. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.